बातमी आहे वाडा शहरात सकाळच्या सुमारास आज मुख्य मार्गालगत असलेल्या चार दुकानांना आग लागल्याची घटना घडली आहे. सदर या घटनेत या दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु या घटनेमध्ये सोशल मीडियावर एकच चर्चा होऊ लागली आहे की वाडा शहरातील ही मुख्य मार्गालगत असलेली दुकाने अनधिकृत असून या दुकानांना अतिक्रमणाच्या नोटीससुद्धा देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर वाडा नगरपंचायतने काही महिन्यापूर्वीच वाडा नगरपंचायतची अग्निशमन दलाच्या गाडीचा लोकार्पण सोहळा केला होता, परंतु पुरेसे मनुष्यबळ नसल्याने ही गाडी आग विझवण्यासाठी उपलब्ध होऊ शकली नाही, अशी माहिती वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी मनोज पष्टे यांनी दिली. त्यामुळे पालघर, वसई, जव्हार येथील अग्निशमन दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आले होते, परंतु या गाड्यांना यायला वेळ लागल्याने मोठ्या प्रमाणात दुकानांचे नुकसान झाले आहे. परंतु या निमित्ताने परिसरात एकच चर्चा होऊ लागली आहे की वाडा शहरात अग्निशमन दलाची गाडी उपलब्ध असताना प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ती नागरिकांच्या उपयोगासाठी येऊ शकली नाही. त्यामुळे ह्या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न परिसरातील नागरिक विचारू लागले आहेत.